हॅलो, हाय, नमस्कार. तर कसे आहेत सर्वे? तर चांगलेच असणार, चांगलेच राहावा हे देवाचरणी प्रार्थना. तर मी इथं घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी खूप युजफुल व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. तर हे बघा, मी इथं ना मी अस्तरवाला ब्लाऊज घेतलेला, अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस एकमेकावरती जोडून घेतलेला आहे, सगळं पार्टला अस्तर जोडून घेतलेला आहे. तर इथं मी स्लीव्जला मी लेस वगैरे सर्व मी इथं जोडून घेतलेलं आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल तुमच्यासाठी आणि तुम्ही पण बघण्यासाठी बोर होचाल, म्हणून फक्त आणि फक्त आपल्याला ब्लाऊज फिटिंग जोडून कसा करायचा ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे बिना क्रॉसपट्टीचा आणि हे वेगळ्याच पद्धतीचा ब्लाऊज आहे. तर मी हे तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करणार आहे, तर नक्कीच बघा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. तर हे बघा, इथं मी इथं प्रिन्स कट प्रिन्स कट आहे. तर हे दोन्ही पार्ट एकमेकाच्या समोर ठेवून तुम्हाला मी दाखवते. प्रिन्स कट आपली इथं मी मार्करनं आखून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही समोरच्या समोर. तर हे संपूर्ण जोडून घ्यायचे अशा पद्धतीत आपल्याला इथं. तर आता बघतच राहा संपूर्ण व्हिडिओ. तर ते ठेवून देते मी साईडला आणि बॅक साईडचा पार्ट पण मी इथं अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घेतलेला आहे. गोल डीप गळा काढलेला आहे आणि कमरेच्या साईडला पट्टी वगैरे मी लावून फोल्ड करून शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता हे ठेवून देऊया साईडला. तर डायरेक्टली आपण इथं शिलाई मारून शिलाईला सुरुवात करूया. तर हे बघा, आता इथं मी डाव्या साईडचा पार्ट घेतलेला आहे, अशा पद्धतीत बघू शकताय तुम्ही. तर आता मी ह्याच्यावरती ना शिलाई मारून घेणार आहे, कट करणार नाही आहे. दोन्ही पण स्टेप मी क एक व्हिडिओ मी पहिला ऑलरेडी टाकलेला आहे, तर कटिंग केलेला मधून. तर मी आता इथं कटिंग करणार नाही आहे. अर्धा इंच पुढं ठेवून कोणाला जसं आवडीनुसार जसा पॉप पाहिजे तसं आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायचं आहे. कुणाला अर्धा इंच ठेवायचं असेल तर अर्धा इंच ठेवायचा, नाहीतर एक इंच ठेवायचं असलं तर एक इंच ठेवून दे ठेवून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची. हे बघा, अशा अशानं काय होतं माहिती आहे का, अशानं आपले इथं फिनिशिंग खूप छान येते. हे तर टिप मला खूप आवडली आहे, तुम्हाला आवडली आवडते का नाही ती नक्कीच बघूया. तर बघतच राहा व्हिडिओ. आता इथं मी इथं प्रिन्स कटचे इथं टिप मारून घेतलेले आहे, शिलाई मारून. तर आपण इथं कमरेच्या साईडला पट्टी मारून घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला इथं क्रॉस पट्टी यूज करायची नाही आहे. आता इथं मी पट्टी मारून घेतली. आता त्याच्यावरती आपण इथं दाबटीप देऊन घ्या घेऊया व्यवस्थित फोल्ड करून. हे बघा अशा पद्धतीत. आणि हे ना असा ब्लाऊज एकदम भारी बसतोय ना, असा डब्बा बसल्यासारखा अंगामध्ये एकदम फिटिंगला खूप छान बसते. आता त्यांचे मी सात आठ ब्लाऊज शिवून दिले ना, त्यांना खूप आवडलेले ब्लाऊज आहेत ते आणि एकदम भारी अंगामध्ये बसतात. ते घेऊन जाते तर परत येतच नाही त्यांनी.
तिकडंच घेऊन गेले ना एकदा, तर त्यांची काहीच कंप्लेंट येत नाही. त्यांना खूप आवडलेलं ब्लाऊज आहे हे अशा पद्धतीत. तर आता इथं मी लगेचच इथं बटन लूक पट्टी जोडून घेतलेली आहे. तर आता इथं फोल्ड करून मी इथं शिलाई मारून घेऊया आपण. तर थोडीशी कमी झाले तर इथं आपण आपल्याला इथं जास्त खोलून थोडंसं जास्त पाहिजे तर जास्त करू शकतो अशा पद्धतीत. तर इथं फोल्ड करून खालच्या साईडला आली पाहिजे पट्टी. अशा पद्धतीत आपण इथं शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथं बटन लुकची आपली इथं बरोबर उंची आहे, बरोबर आलेली आहे का बघायचं तर उंची बरोबर आलेली आहे. आणि जो आता पहिल्या पार्टला आपण शिलाई मारून घेतलो ना, तसंच आता हे दुसऱ्या पार्टला, ते डाव्या साईडचं पार्ट झाला, तर हे उजव्या साईडचा पार्ट आहे, तुम्ही नक्कीच बघू शकता अशा पद्धतीत. हे बघा असा पॉप आपला आलेला आहे. आता तरी तर मी डबल शिलाई मारून घेते आता त्याच्यावरती. हे बघा अशा पद्धतीनं आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायचं आहे. थोडासा धागा तुटला होता खालचा बॉबिनचा, तो भा धागा टाकून घेतले मी. आता आडवी जशी आपल्याला दुसऱ्या साईडला जसं आपण इथं टच दिलेला आहे ना, तर तसंच आपण इथं टच द्यायचं आहे आपल्याला. आणि आता आता सर्वात आधी सॉरी इथं पट्टी राहिलेली आहे लावायची खालच्या साईडला, तर आपल्याला इथं पट्टी दुमडून आपल्याला इथं फोल्ड करून पट्टी जोडून घ्यायची. हे बघ असं फोल्ड करून आपल्याला शिलाई मारून घ्यायचं. आणि जो प्रिन्स कटचा जो टच आहे ना, ते टच त्याच्यामध्ये जो अर्धा इंच कपडा सोडला ना, तेच ते म शिलाईमध्ये नाही आला पाहिजे, थोडासा साईडला करायचा आपल्याला. हे बघा आता दुसऱ्या साईडचा मधात आपण टच मारलोय ना बटन साईडच्या साईडला, तर त्याच मापामध्ये आपल्याला इथं दुसऱ्या साईडला पण उजव्या साईडच्या पार्टला पण तशीच शेम मारून घ्यायचं आहे. आता तिकडं मी डाव्या साईडच्या पार्टला बटन लूक पट्टी अस्तराची लावलेली आहे, तर हे ते ब्लाऊज पीसची पट्टी काढून घेतलेली आहे मी आणि खालच्या साईडला ठेवून आपल्याला इथं वरच्या साईडला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे, कारण हे बटन पट्टी आहे. ती लूक पट्टी होती, हे बटन लावायची पट्टी आहे. सोप्या आणि साध्या भाषेत सांगते, जर नसेल समजत तरी तुम्ही कमेंट करू शकताय. आता दोन्ही साईडचे पार्ट इथं बरोबर आपले बटन लूक पट्टी आणि बटन पट्टी बरोबर आली आहे का ते बघायचं. आता गळ्याला शेप देऊन इथं लगेचच मी इथं गळ्याला अस्तराचा क कपडा घ्यायचा आपल्याला, पट्ट्या काढून घ्यायच्या आता आणि त्याचेच इथं आपल्याला गळ्याला पट्टी लावून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायचे. हे बघा, आणि जिथं टर्निंग आहे ना तिथं आपल्याला चुन्या टाकून घ्यायचे अशा पद्धतीत. जो पुढं थोडासा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे आपल्याला. आता इथं दाबटीप देऊन घेऊया आपण.
हे बघा, हे बघा अशा पद्धतीत असं गोट मारून घ्यायचं गळ्याला. आणि ज्यांना गो डबल शिलाई मारून घ्यायचं असेल तर डबल शिलाई मारायचं, नाहीतर हातावर आपलं तुरपाई करून घ्यायचं, हात शिलाई. आता हे डाव्या साईडच्या बाजूला झालेले आपले इथं गळ्याला गोट मारून, तर आता इथं उजव्या साईडच्या बाजूला आपल्याला इथं गोट मारून घ्यायचं, सेम तशीच. हे बघा अशा पद्धतीत. थोडासा कॅमेरा हलतो इकडं तिकडं, थोडासा मोबाईल बरोबर बसत नाही. तर हे बघा दोन्ही साईड आपले बरोबर आलेले आहेत, गळा वगैरे गोल एकदम मस्त छान आलेले आहेत. आता इथं मी बॅक साईडचा पार्ट घेतलेला आहे. तर आता ह्याला काय करायचं, आपल्याला जो मापाचा ब्लाऊज आहे ना ते मापाचा ब्लाऊजची उंची जशी आहे ना तशीच आपल्याला याच्यावरती ठेवून उंची, कारण कसं आहे आपल्याला जे कोणाचं जास्त शिक्षण नाही झालं त्यांच्या मापावरतीच आपण इथं माप टाकून अशी आपल्याला इथं ब्लाऊज फिटिंग करायचं, शिलाई मारून घ्यायचं. तिथे मी शोल्डर जोडून घेतला, जसा उंचीचा माप जसा आहे तसं ठेवून, आणि दुसऱ्या साईडला पण जसा माप घेतला आहे ना जेवढा आपण तेवढाच माप ठेवून आपल्याला इथं मार्कर करून दुसऱ्या साईडचा पण सेम तसंच शोल्डर जोडून घ्यायचं. आणि कमरेच्या साईडला आपले दोन्ही मागलचा पुढचा जो पार्ट आहे ना ते बरोबर आले पाहिजे, बरोबर आलं तरच फिटिंगला ब्लाऊज छान बसतोय आणि मागलचा पुढचा पार्ट आपला उचलत नाही, पुढून उचलत नाही ना बॅक साईडनं उचलत नाही, याची काळजी घ्यायची आपल्याला. खालीवरी झाले ना तर आपलं इथं उचलू शकतो ब्लाऊज. हे बघा दोन्ही सगळं बरोबर झालेलं आहे. तर मी इथं शोल्डर वगैरे जोडून घेतलेला आहे, फिनिशिंग वगैरे खूप छान मस्त आलेली आहे. आता इथं मी घेणार आहे आपले स्लीव्ज जोडून, ठीक आहे. हे बघा खालच्या साईडला स्लीव्ज ठेवायचे आहेत आपल्याला आणि वरच्या साईडला आपलं शोल्डर ठेवून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायचं आहे अशा पद्धतीत मापानुसार एकदम प्रॉपर. हे बघा अशा पद्धतीत आता हे पुढचा आणि मागलचा पदर आहेत ना तो बरोबर आल्यात का खाली झाल्यात का कमरेच्या साईडला ते बघायचं आपल्याला. तर बरोबर आलेले आहे. तर इथं मी डबल शिलाई मारून घेतले त्याच्यावरती आणि इथं मी आता उभी एक शिलाई मारून ठेवणार आहे, अजून फिटिंग नाही करणार, फिटिंग नंतर करणार आहे. आणि त्या साईडची बाजू पण अशीच आपल्याला जोडून घेतल्याच्या नंतर मग मी फिटिंग करणार आहे फायनली. हे बघा आता इथं दुसरं म्हणजे आता तो डाव्या साईडचा स्लीव्ज झालेला आहे जोडून. आता हे मी उजव्या साईडचा स्लीव्ज घेतलेला आहे. डाव्या साईडचा जेवढं उंची उंची आहे ना तेवढीच उंचीमध्ये आपल्याला इथं मार्कर करून घ्यायचं आहे, म्हणजे मोठा आणि छोटा नाही झाला पाहिजे, दोन्ही बरोबर आले पाहिजे.
तर हे बघा, इथं जिथं मार्कर केलं आहे ना त्याच्यावरतीच आपला शोल्डर ठेवून आपल्याला बरोबर खेचायचं नाही आहे, ढिल्ला हात ठेवून आपल्याला अशा पद्धतीत हळू हळू शिलाई मारून घ्यायचे. तर खिचला ना तर आपला ब्लाऊज कुठं पण असं अंगामध्ये घातला ना तर कुठं पण आपलं असं टाईट होऊ शकतो आहे, नाहीतर लूज होऊ शकते, म्हणून आपल्याला खिचायचं नाही. बघा प्रॉपर एकदम मस्त आपली उंची पण स्लीवची आणि शोल्डर पण दोन्ही साईडचे बरोबर आलेले आहेत एकदम मापानुसार प्रॉपर एकदम, कोणचं खाल कुठल्या साईडचा खाल खालती ना वरती झालेला आहे. तर इथं मी डबल शिलाई मारून घेते बघा अशा पद्धतीत. तर डबल शिलाई मारून झालेली आहे. आता इथं आपल्याला खालचं ह्या पण साईडला सेम तसंच कमराच्या साईडला खालतीवरती नाही झालं पाहिजे का मुंड्यात खालतीवरती नाही झालं पाहिजे, बरोबर आले पाहिजे दोन्ही मागलच्या साईडचे मागलचे आणि बॅक साईडचे पार्ट दोन्ही एकमेकावरती बरोबर आला पाहिजे. आता इथं मी जो मापाचा ब्लाऊज आहे ना त्याचं जशी फिटिंग आहे ना त्यालाच त्याच्यावरती ठेवून आपल्याला इथं फिटिंग करायची आहे, मार्करनं आखून घ्यायचे त्याच्याच मापावरती. हे बघा अशा पद्धतीत आणि एकदम सरळ लाईनीत उभी शिला उभी शिलाई घ्यायची आहे आपल्याला, तरच आपला ब्लाऊज फिटिंगला खूप छान बसतोय. हे बघा जे मार्जिनमध्ये थोडासा कपडा असा कट करून टाकायचा आहे. बघा मुंड्यात आपला बरोबर आलेला आहे पॉ प्रॉपर एकदम फिनिशिंग. तर आता दुसऱ्या साईडची पण फिटिंग तुम्हाला मी प्रॉपर दाखवते. आता इथे बॅक फ्रंट साईडचा भाग आहे ना, फ्रंट साईडच्या साईडला आपण इथं एकमेकावरती ठेवायचा आणि उलटा ब्लाऊज करायचा आहे आणि जिथून आपली मुंड्यातली शिलाई आहे ना त्याच्यावरतीच ठेवून आपल्याला त्याच्यावरतीच मार्करनं आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जो मापाचा ब्लाऊज आहे ना ती उलटा करायचा. थोडासा कॅमेरा आपला बंद झालेला होता, काहीतर थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळं मी लेस वगैरे गळ्याला लावलेला दाखवले नाही. फिटिंग तर झालेला बघितलाच आहे तुम्ही. तर अशा पद्धतीत माझा ब्लाऊज तयार झालेला आहे, बघू शकता. आणि त्यांनी काही जास्त डिझाईन वगैरे कळा करायला सांगितलं, गोल डीप गळा आणि छोटीशी नाजूक लेस लावायला आणि दोरी लावायला सांगितलं होतं. लाँग स्लीवची आता सध्याच्या ट्रेंडमध्ये तर हेच चाललेलं आहे जास्त. तर हे असा माझा बिगर क्रॉसपट्टीवाला आणि प्रिन्सेस कटला कट नाही केलेला, डायरेक्टली शिलाई मारलेला ब्लाऊज फिनिशिंग सहित कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी ताई नवीन असतील ना चॅनलवरती ते नक्की सबस्क्राईब करा आणि ब्लाऊज ब्लाऊजची फिनिशिंग आणि प्रिन्स कस प्रिंट प्रिन्स कटची क स्टिचिंग कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एखादी जाता जाता लाईक नक्की करा.
फिनिशिंग बघू शकताय तुम्ही ब्लाऊजची कशी आलेली आहे ते एकदम प्रॉपर, कुठंच गोळा मोळा चोळा काहीच नाही आहे. तो अंगात घातल्याच्या नंतर तर खूप छान बसलेले आहेत, कारण मला अनुभव आहे त्यांचे सात आठ नऊ ब्लाऊज मी शिवून दिलेला आहे, त्याच्यासाठी मला अनुभवसोबत मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी एखादी लाईक लाईक.